बोल्हेगाव येथील कैलासवासी विशालभाऊ वाकळे प्रतिष्ठान आयोजित आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. रक्तदानासाठी नागरिकांमध्ये लोकचळवळ उभी राहावी, कुमारसिंह वाकळे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून रक्तदान करण्यासाठी नागरिकांमध्ये लोकचळवळ उभी राहावी यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन होणे काळाची गरज बनली आहे. विविध आजारपणाच्या व अपघातग्रस्त रुग्णांसाठी मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासत असून तेवढ्या प्रमाणात रक्ताचा साठा उपलब्ध नसतो. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तासाठी धावपळ करावी लागते. म्हणून युवकांनी पुढे येऊन सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान करावे. आपण समाजामध्ये वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो, या भावनेतून आपले कर्तव्य पार पाडावे. बोल्हेगाव येथील कैलासवासी विशालभाऊ वाकळे प्रतिष्ठानच्या वतीने माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करत असतात. यावर्षी 101 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून महिलांनीही मोठ्या संख्येने रक्तदान केले असल्याचे प्रतिपादन मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केले. बोल्हेगाव येथील कैलासवासी विशालभाऊ वाकळे प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न झाली. यावेळी मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे, किसन भिंगारदिवे, छबुराव वाकळे, निखिल वाकळे, पंकज वाकळे, विकी तिवारी, दिलीप राख, रमेश वाकळे, समात साधना बोरुडे, मुन्ना शेख, रोहिणी अंकुश आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.